नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित मातीला पंख फुटताना, प्रकरण दुसरे. शाळेची घंटा वाजली. सगळ्यांनी वह्या पुस्तकं दप्तरात भरली. एक एक करत सगळे वर्गाबाहेर पडले. सगळ्यांचे चेहरे आनंदाने फुलले होते. सगळी मुलं आनंदात होती. मला पण मजा येत होती. या आधीच्या शाळेत आमच्या वर्गाच्या दोनदा सहली गेल्या होत्या, पण मी आणि लक्ष्मी एका बी सहलीला गेलेलो नव्हतो. लक्ष्मी, या बारीला आपण जायचं बरं सहलीला? होय ग गौरा, आपण कधीच नाही गेलो सहलीला. या बारीला जायचं म्हणजे जायचं. कसं असेल ग कोकण? लक्ष्मीनं विचारलं. सगळे म्हणतात तिकडं नारळाची झाडच झाड आहेत, मोठाच्या मोठा समुद्र आहे. गेल्या बारीनं आपण सिनेमात बघितलं होतं ना, तसा असेल समुद्र. आपण कधीच खरा खरा समुद्र बघितला नाही. मला तर मी कधी घरी जाईन आणि आबाला सहलीचं सांगेन असं झालंय. मला बी. बघता बघता घर आलं. मी उड्या मारतच घरात गेले. घरात अजून कोणच आलं नव्हतं. आबा पण नाही, आई पण नाही. माझा हिरमूड झाला. आजी होती, पण आजीला सांगायची सोयच नव्हती. तिनं आधीच मोडता घातला असता. मी हात पाय तोंड धुतलं आणि चहा करून पिला. गौरे, आल्यापासून काय ग नुसतं इकडं तिकडं करतीस? बाहेरची वाळत घातलेली कापडं कोण आणायचं घरात? मी दोरीवरची कापडं काढली, घरात आणून घड्या घालून ठेवली. तेवढ्यात आई आली. आईला बघून माझा चेहरा खुलला. आई ग, आमची सहल जाणार आहे कोकणात. मी जाणार आहे या बारीनं सहलीला. मला पैसे द्यायला सांग की आबाला. कुठे जाणार आहे आणि कधी जाणार आहे सहल? आईनं विचारलं. 2 तारखेला जाणार आहे कोकणात. अजून 15 दिवस आहेत आई, पण पैसा 8 दिवसात भरायचा आहेत. मला जायचंच आहे या बारीनं सहलीला. जा गौरा, मी बोलीन तुझ्या आबासने. आईनं भय म्हटल्यावर मला आनंद झाला. संध्याकाळी आबा घरी आलं. रात्री जेवताना आबांना आईनं सहलीचं सांगितलं. पोरीची सहल चालली कोकणात. पोरगी हट्टाला पेटली आहे सहलीला जायचे जायचे म्हणून. पैसे भरायचं आहेत 8 दिवसात. भरूया की मग. येत्या सोमवारी कांदा चालला यार्डात. कांद्याची पट्टी आली की पैसे भरता येतील सहलीचं. आबाने असं म्हटल्यानंतर मला लई आनंद झाला. सहलीच्या विचारानं मला झोपच येईना.
कोकणातली हिरवीगार झाडं, उसळणारा समुद्र सगळं डोळ्यांसमोर नाचू लागलं. मला सोमवार कधी येईल असं झालं. आज गुरुवार होता. 3 दिवसांनी तर सोमवार होता. हे 3 दिवस कधी जातील असं मला झालं होतं. एक दिवस तर मला आम्ही कोकणात गेल्याचं स्वप्न पडलं. हे भला मोठा समुद्र होता. किनाऱ्यावर आम्ही सगळी पोरं खेळत होतो. किनाऱ्यावरच्या वाळूत मी एक छान खोपा पण बनवला होता. पण समुद्राची लाट आली आणि तो खोपा वाहून गेला. समुद्राच्या पाण्यात आम्ही नाचत होतो. तेवढ्यात आईनं हलवून हलवून उठवलं आणि माझं स्वप्न तुटलं. नंतरचं 3-4 दिवस कसं गेलं मला कळलं नाही. बघता बघता सोमवार आला. कांद्यांची गाडी भरून दारात उभी होती. आबा आणि भावड्या गाडीत बसून जाणार होते. मी आबांना म्हटलं, आबा मी येणार आहे तुमच्याबरोबर आज. मला सहलीसाठी नवीन कपडे आणि स्वेटर पाहिजे. आपण येताना घेऊन येऊ. काकी तिथंच बसली होती. काकी म्हणाली, यार्डात कधीच पोरी जात नाहीत. पण मी जाणार आहे का काकी? मला स्वेटर घ्यायचा आहे, नवीन कापडं पण घ्यायचीत. आई पण म्हणाली, आपण नंतर जाऊ बुधवारी. पण मी काय ऐकलंच नाही. आबा म्हणाले, येऊ दे ग गौराला, तिच्या मापाचे कपडे घ्यायचेत. चल चल गौरा. आबाने असं म्हणताच मी घरात गेले. बाहेर जायचे कपडे घातले आणि आबांबरोबर निघाले. आजी बडबड करतच होती, नुसता लाड करत्यात पुरीचा, म्हणून लाडानं पाक येडी झाली या. आईनं भाकरी बांधून दिल्या. मी, आबा आणि भावड्या टेम्पोत बसलो. टेम्पो यार्डाकडे निघाला. आम्ही 3 तासात मार्केट यार्डात पोहोचलो. टेम्पोवाल्याने टेम्पो यार्डात आत नेला. आबा, भावड्या आणि मी खाली उतरलो. बघितलं तर काय, जिकडं तिकडं कांदाच कांदा. शेतकऱ्यांच्या टेम्पोच्या लाईनी लागल्या होत्या. गडी माणसं टेम्पोतनं कांद्याची ठिकी उतरवत होती. आबाने टेम्पोला टेम्पो लावायला सांगितला. इतक्यात मागणं पांडू नाना आला. आबाकडे बघत म्हणाला, आलास का रे आबा? समज विचित्र झालंय बघ. आज यार्डात पाक कर्नाटकातनं बी कांदा आलाय. कांद्याची आवक जादा झाली या. व्यापाऱ्यांनी कांद्याचा भाव पाडलाय. एका क्विंटलला अवघा 200 ते 300 भाव लावलाय. तर कांद्याने मातीच केली म्हणायची मग. आबा उदास होत म्हणाला, शिरीतला तात्या व्यापाऱ्याशी हुज्जत घालत होता. काय राव, किलोला 2 रुपये ही काय भाव झाला काय? कांद्याच्या लागवडीला, फवारणीला, खुरपणीला, काढणीला, कांदा कापणाऱ्या बापांच्या मजुरीला ढीगभर पैसा गेलाय. ह्या भावानं टेम्पोवाल्याचं भाडं बी निघायचं नाही. ए तात्या, तुला कांदा माझ्या आडतीला घालायचा असेल तर घाल, नाहीतर तुझा कांदा कुठे बी घेऊन जा. काय राव, दर बारीनं तुमच्याच आडीतला कांदा घालतोय म्हणून हक्कानं बोलतोय. पांडुनानं तात्याला समजावलं. घालून टाक बाबा कांदा हितच, असू दे, आपलंच नशीब खोटं, त्याला काय करायचं. तुमचं बी बरोबर आहे नाना, पर कांद्याला आज पत्तू 30-40 हजार खर्च आलाय. आता लईत लई 15-20 हजार हातात येतील, ती काय दातावर हाणून घ्यायचं? आबांनी तात्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणलं, जाऊ दे तात्या, बोलून काय फायदा, उतर तुझा कांदा, मग माझा बी उतरतो. मार्केट यार्डात लई गोंधळ होता. समदे शेतकरी कांद्याला भाव नाही म्हणून खवळले होते. रंगा अण्णा ओरडत होता. रात्रंदिवस उन्हातानात राबून बी काय फायदा नाही. कांद्याचा भाव वाढला की सगळी बोंबाबोंब करत्यात. टीव्हीवर, पेपरात बातम्याच बातम्या. कांद्यानं आणलं गृहिणींच्या डोळ्यात पाणी. भाव पडल्यावर शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी मात्र कुणाला दिसत नाही. खरा आहे अण्णा, शेतकऱ्यांच्यात आणि कुत्र्याच्या जगण्यात काय बी फरक उरला नाही. त्याला आडत, सरकार, निसर्ग सगळी नुसती हाड हाड करत्यात. पांडुनाना म्हणाला, शेतकऱ्याला कुणी वालीच उरला नाही. सरकारला दया येत नाही ते नाही, आणि सर्गातल्या देवाला बी दया येत नाही. आबा म्हणाले. टेम्पोवाल्यानं गड्यांच्या मदतीनं समधी ठिकी उतरली, आडतीला लावली. व्यापाऱ्यानं वजन केलं. शेवटी आबांच्या हातात पैसे ठेवलं. हमी भाव बिमी भाव मला काय बी कळत नाही, पण कांद्याचं लय थोडं पैसं झालं हे मात्र समजलं. आपण सहलीला जायचं नाही मी ठरवून टाकलं. आबाने टेम्पोवाल्याला वाटेला लावलं आणि आबा मला आणि भावड्याला म्हणाले, चल गौरी, तुला कापडं घेऊया, नव्या पेठेत जाऊ चल. नको आबा, नको जायला नव्या पेठेत, मी नाही जाणार सहलीला. अगं तेवढ्यासाठी तर आली एवढा हट्ट करून, आता नको का म्हणती? आबा, गौरी कांद्याचा घोटाळा बघून नाही म्हणती या. भावड्या म्हणाला. तसं नाही आबा, मला गाडी लागतीया, घाटातला रस्ता आहे, तिकडं थंडी बी जादा आहे, म्हणून मला नको वाटायला लागलंय सहलीला जायला.
होय होय, खोटं बोलते ही आबा. बावड्यानं मध्ये सूर वाढला. अगे जा पोरी तू सलीला, नको विचार करूस, मी घेईन कोणाकडनं तरी उसनं पैसे. आबा लई चल म्हटलं, पण मी नाही ऐकलं. आम्ही स्टँडवर आलो. एसटीत बसून परत गावांकडे निघालो. मी आणि आबा शेजारी बसलो होतो. पलीकडच्या बाकड्यावर भाबड्या बसला होता. भावड्यानं पुढच्या सीटच्या बारला डोकं ठेवून ताणून दिली. आबा उदास होऊन बसला होता. त्यांचा पडलेला चेहरा बघू वाटत नव्हता. मला न कळेल असा आबाने शर्टाच्या बाहेरनं डोळं पुसलं. मी बी खिडकीतनं बाहेर बघत डोळ्यातनं टिप्पी गाळत होतो. घरी आल्यावर आबाने आईला समज सांगितलं. आई म्हणाली, गौरे का ग गेली नाहीच नव्या पेठत? आणायचंच की कपडी आहे तुझी, तुझा सलीला. आमचं 12 महिने 18 काळ असंच चालायचं. नको आहे, मला नाही जायचं सहलीला. अगं आबा करतील काहीतरी पैशाचं, जा पोरे तू. नाही आहे, मला जायचंच नाही. गौरे, तू ठरवलं की कुणाचं काय बी ऐकत नाहीस. चला आता जेवायला, मी वाढते समध्यांना. त्या दिवशी सगळ्यांची जेवणं खाणं गपचीप उरकली. समध्या घरात उदाशी पसरली होती. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यानंतर मी सहलीतल्या यादीतलं माझं नाव बाईंना खोडायला लावलं. बाईंनी कारण विचारलं. मी सांगितलं नाही, पण अंकिता म्हणाली, बाई तिची पैशाची अडचण आहे. बाई म्हणाल्या, गौरा मी भरते आता पैसे, नंतर दे तुम्हाला. बाईंनी मला पुन्हा पुन्हा समजावलं, पण मी ठाम राहिली. पुन्हा तरी मला पैसे मिळतील याचा काय भरोसा. शाळेचे तास एकापाठोपाठ सुरू झाले. मी माझं सारं दुःख विसरून गेले. माझा मूड पण चांगला झाला. शाळेत असलं की मला असंच भारी वाटायचं. घरातल्या सगळ्या अडचणींचा शाळेत विसर पडायचा. अभ्यासात मन रमवून जायचं. शाळा सुटली. मी आणि लक्ष्मी घरी आलो. येताना लक्ष्मीला मी सरळ सांगितलं. ती म्हणाली, गौरी तू जाणार नसशील तर मी पण नाही जाणार सहलीला. मी म्हणालो, नको लक्ष्मी असं करूस, तू तुझा सहलीला. पण लक्ष्मी सहलीला जायला तयार झाली नाही. माझं पण नाव मी उद्याच यादीतनं काढायला लावीन बाईंना, ती म्हणाली.
त्या दिवशी घरी आल्यावर मला लई वाईट वाटत होतं. मी आणि लक्ष्मीनं सहलीची किती स्वप्न रंगवली होती, पण आता काय उपयोगच नव्हता. घरी आल्यानंतर मी आईला माझं सहलीच्या यादीतनं बाईंना नाव काढायला लावल्याचं सांगितलं. आई म्हणाली, हातात पैसा नसला की सुखाच्या सगळ्या यादीतनं असं नाव खुडावंच लागतं बाई. काय म्हटली का आई? काय नाही गौरा, तू लई गुणाची आहेस, उगीच आमच्या पोटाला आलीस. आई काय म्हटली ते मला काय बी कळलं नाही. मी हात पाय तोंड धुवायला गेले. रात्री मी, भावड्या आणि आजी जेवायला बसलो होतो. आईने बटाट्याची आमटी आणि भाकरी ताटात वाढली. भाकरी खाऊन झाल्यावर भावड्या आईला म्हणाला, आय भात वाढ की. आई म्हणाली, घरात तांदळाचा कण नाही, कशाचा करू भात? आजचा दिवस जेव बिन भाताचं. नाही, मला भात पाहिजेच. भावड्या सांगितलं की तुला घरात तांदूळ नाहीत म्हणून. भावड्या म्हणाला, मग तू आणून का घेतला नाहीस? मला सांगायचं, मी आणला असता की तांदूळ. कसं सांगावं आणायला? मागची 4 महिन्याची उधारी द्यायची राहिली आहे. बबन भाऊजींना कसं तोंड दाखवायचं? अगं लक्ष्मीच्या घरनं आणायचंस. भावड्या म्हणाला. कशाला? उघड्या शेजारी नागडं गेलं आणि रात्रभर थंडीनं कडकडून मेलं. तेवढ्यात आजी म्हणाली, अगं नानाला सांगितलं असतं तर त्यानं दिलं असतं पैसे. त्यांना तरी किती आणि काय सांगावं? 12 महिने आपली हीच वडाताण होते. भावड्या म्हणाला, उद्या भात नसला तर मी जेवणार नाही. नको जेवू, राहा उपाशीच. एवढा मोठा झालाय पण जरा दिकून शहाणपण नाही. खायला पाहिजे, प्यायला पाहिजे, अभ्यास मात्र नको. गल्लीतल्या पोरासंग कुठे हिरीवर जा, कुठे मधमाशांच्या पाठीमागं पळ, नको ते धंदा करीत बसतोय. तुला कधी अक्कल द्यायची देवालाच माहीत. आजी म्हणाली, अगं किती बोलशील पोराला. एकुलता एक वाणी तिनीचा ल्योक, त्याला उठता बसता शिव्या घातली आणि या बिनकामाच्या गौरीचं मात्र लाड करती. उद्या नवऱ्याच्या घरी गेल्यावर लेकाशिवाय कोण आहे तुला? आजीची बडबड सुरू झाली. आई गप्प बसली. मला लई राग आला होता. बोलणार होतेच, पण आईनं डोळ्यांना खुणावलं आणि तिथनं जायला सांगितलं. आईकडं बघून मी गप्प बसले आणि मधल्या खोलीत जाऊन अभ्यास करायला सुरुवात केली. भावड्यानं मात्र लगेच ताणून दिली. तेवढ्यात आबा आलं. आईनं आबाला जेवायला वाढलं. रोज संध्याकाळी आबा आणि आई सगळ्यात शेवटी जेवायची. जेवताना शेतातल्या पिकावर, घरातल्या अडीअडचणीवर दोघं बी बोलायची.
पडवीच्या पातळ भिंतीमुळं त्यांचं बोलणं सहजच कानावर पडायचं. आईनं भावड्यानं भातासाठी केला दंगा आबांना सांगितला. आबा म्हणाल, पोरग लहानच आहे, चूक आपलीच आहे, आपल्याच नशिबाचा भोग आहे ह्यो. या बारीनं कांद्याची पट्टी आली की खतवाल्याची उधारी, विजेचं बिल, बायांची मंजुरी, टेम्पोवाल्याची मजुरी सगळं भागून चार पैसे उरतील असं वाटलं होतं. पण कांद्यानं उलटा आणखी 30,000चं कर्ज चढवलं. आता खतवाल्या गणपाला, किराणा दुकानाच्या बबनला तोंड कसं दाखवावं तेच कळणं झालंय. आबांचं बोलणं ऐकून मला लई वाईट वाटलं. मी मनातल्या मनात ठरवलं, आपण लई शिकायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, पवारबाईंसारखी नोकरी करायची, आबांचं सगळं कर्ज फेडून टाकायचं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी नंदा आत्या घरी आली होती. ती आमच्या शेतात मजूरला यायची. मी पडवीत अभ्यास करत बसली होती. माझ्याकडे बघत आईला म्हटली, गौराची आई, आज चंद्राच्या या मुखवट्याला काय झालंय? लई चेहरा पडलाय तो. काय नाही व, गौराच्या शाळेची सहल जाणार होती. कांद्याची पट्टी आल्यावर सहलीचं पैसा आबा भरणार होतं, पण कांद्यानं लईच घात केला. खरं आहे इंदू का, या बारीनं कांद्याचा लईच भाव पडलाय. गौरा, तुझा सहलीला मी देईन पैसे तुला. इंदुका, तुम्हाला जमलं तर मला परत द्या, पण पोरीचा हिरमूड करू नका. नको नंदा आत्या, मला नाही जायचं सहलीला. समजा रस्ता घाटात नाही, मला ST बी लागतीये, मी पुढच्या वर्षी जाईन सहलीला. इंदुका, गौरा दिसायला तर गोरी पान देखणी आहे, पण गुणाने बी लई उजवी आहे. पुरीला लई समज आहे, धाकटपणात बी एवढ्याशा जीवाला समज कळतंय. खरं आहे नंदाका, या फाटक्या संसारात लेकरं चांगली आहेत हेच मोठं समाधान आहे. भावड्या बी अवकळ आहे, पण मनानं निर्मळ आहे. तायडी तर निक्की गरीब गाय. त्या दिवसानंतर घरातला सहलीचा विषय बंद झाला आणि मी अभ्यासाला लागले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.